मागील दोन वर्षापासून कोरोनामुळे स्पर्धा परीक्षा व कोचिंग क्लासेस बंद होते, तर हळूहळू सर्व पूर्व पदावर येत असताना पुन्हा कोरोनाची तिसरी लाट आली. त्यामुळे राज्यात पुन्हा सरकारने निर्बंध लावले. यात पुन्हा स्पर्धा परीक्षा व कोचिंग क्लासेस बंद करण्यात आले. त्यामुळे पन्नास टक्के क्षमतेने परवानगी द्या या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातील सर्व स्पर्धा परीक्षा शिक्षक प्राध्यापकांनी एकत्र येत अमरावतीच्या जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना निवेदन देत पन्नास टक्के क्षमतेने स्पर्धा परीक्षा व कोचिंग क्लासेसला परवानगी देण्याची मागणी केली. यावेळी कोरोना नियम पाळण्याची हमी त्यांनी दिली आहे.
मी अ, कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी आलेलो होतो. अ, जिल्हाधिकारी उपस्थित नव्हते म्हणून आम्ही अ, संबंधित जे निवासी उपजिल्हाधिकारी आहे त्यांना निवेदन दिलेलं आहे. अमरावती शहरातील जे सर्व अ, स्पर्धा परीक्षा कोचिंग क्लासेस आहे त्यांच्या वतीनं आम्ही निवेदन आता दिलेलं आहे की गेल्या दोन वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये स्पर्धा परीक्षा होऊ शकलेल्या नव्हत्या, त्या आत्ता सगळ्या प्रस्तावित आहेत. त्यामध्ये अगदी राज्यसेवा परीक्षा आहे, पूर्वपरीक्षा, त्याच्यानंतर कंबाईन ग्रुप बी एक्झाम आहे. याच्याशिवाय जी I B P एसची जी प्रिलिम झाली त्याची मेन्स आता दुसरा टप्पा आता आहे. त्यामुळे विद्यार्थी सगळे परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तयारी करत आहेत. अशावेळी जर कोचिंग क्लासेस बंद राहिले तर विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे, त्यांच्या करिअरचा संपूर्ण प्रश्न आहे. त्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना अशी विनंती केलेली आहे की त्यांनी कोचिंग क्लासेसला ऑफलाईन परमिशन द्यावी. आम्ही सगळ्या प्रकारचे जे बंधनं असतील शासनानं दिलेले ते पाळायला तयार आहोत. त्यांनी पन्नास टक्के उपस्थितीमध्ये जरी परमिशन दिली तरी आम्ही ते करू शकतो. मात्र विद्यार्थ्यांना काही करून तशा पद्धतीचा कोचिंगमधनं वंचित न ठेवता अशा पद्धतीनं जर परमिशन दिली तर विद्यार्थ्यांचाही फायदा होईल आणि शैक्षणिक नुकसानही टाळता येऊ शकते. अर्थात उपजिल्हाधिकारी जे निवासी उपजिल्हाधिकारी आहेत त्या सरांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की आम्ही या शासनाला या पद्धतीचा पाठपुरावा करू आणि तुमच्या विनंतीचा निश्चितपणे विचार करू असं आश्वासन दिलेलं आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.